सकाळी उठता क्षणी आळस येत असेल तर प्रत्येक जण प्रत्येक घराघरामध्ये एकच कॉमन गोष्ट केली जाते, शरीरामध्ये तरतरी येण्यासाठी मस्त मसालेदार कडक फक्कड चहा पिला जातो. काही जण एकदम पातळ चहा पितात तर काही जणांना जास्त दुधाचा वापर करून घट्ट चहा प्यायला जास्त आवडतो. तर आज मी तुम्हाला शंभर टक्के वेगळ्या पद्धतीने व सोप्या पद्धतीने एकदम कडक व फक्कड चहा बनवून दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज जो चाय मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे तो चाय शंभर टक्के सांगतो तुम्हाला Acidity होणार नाही. हा चहा एकदा पिल्यानंतर एकदम वेगळी आणि सोपी पद्धत आहे, जाडही नाही आणि पातळही नाही, मध्यम टाईपमध्ये तुम्हाला मी चाय बनवून दाखवत आहे. आणि हा चाय पिला तर अंगामध्ये शंभर टक्के तरतरी येणार आणि एकदम फक्कड चाय बरं का. एक कप पिला की दुसरा कप पिण्याची शंभर टक्के इच्छा होणार. त्यासाठी मी इथे जितका चाय बनवतो त्यापेक्षा थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला जवळपास दोन कप पाणी घ्यायचं आहे. दोन कप पाण्यासाठी आपल्याला सव्वा दोन कप दूध लागेल. ही झाली एक कप, हे झालं दोन कप आणि हा झाला पाव कप, म्हणजे टोटल सव्वा दोन कप दूध वापरत आहे. आणखीन एक महत्त्वाची टीप, दूध वापरताना थोडीशी साय घ्या ह्याच्यामध्ये, म्हणजे चहाला चांगलीशी चव येणार. आता दुधाला खळखळून उकळी येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे, तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊ. आता मसाला वाटण्यासाठी इथे मी खल्लू घेतलेला आहे आणि ह्या खल्लूमध्ये अर्धा अर्धा इंचाचे दोन लहान तुकडे आलं घेतलेलं आहे. आल्याचे साल काढून घ्यायचे आहे, सोबतच तीन इलायची घ्यायची आहे आणि एक सिक्रेट जिन्नस आहे. हा जिन्नस सहसा कोण वापरत नाही, पण माझ्या घरी चहा अशाच पद्धतीने बनवला जातो. ते म्हणजे आहे चण्या असतात ना आपल्या काळे चणे, काळ्या चण्याच्या आकाराचे दोन तुकडे मी इथे जायफळ घेतलेली आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना जाडसर ठेचून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायचं नाही. जास्त बारीक केल्यावर चहाची चव चांगली येणार नाही, शिवाय ते दाताखाली सुद्धा येणार, म्हणून आपल्याला जाडसर ठेचून घ्यायचं आहे. आणि एकदम वेगळी पद्धत आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल किंवा तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने चहा बनवता मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. आणि थोडी जरी माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. तर मंडळी, मसाला जाडसर मी वाटून घेतलेला आहे. आता ह्या मसाल्याला आपल्याला एका वाटीमध्ये किंवा एका लहानशा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. पाहू शकता मंडळी, असा जाडसर मसाला वाटून घ्यायचा आहे, जास्त बारीक वाटून घ्यायचा नाही. जास्त बारीक वाटला तर काय होणार तुम्हाला सांगितलेलं आहे, दाताखाली येणार आणि चवसुद्धा चांगली येणार नाही, म्हणून जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आणि ह्या मसाल्यामध्ये मी आणखीन एक जिन्नस टाकणार आहे, त्याच्याने चहा एकदम कडक बनतो. ते आहे दोन लवंग मिसळायचे आहेत. लवंगला बारीक ठेचून घ्यायचं नाही, लवंग आपल्याला ह्याच्यामध्ये असंच ठेवायचं आहे, ते चायमध्ये वापरायचं आहे, नाहीतर तुम्ही डायरेक्ट चहामध्ये टाकला तरी काही हरकत नाही. आता इथे पाहू शकता दूध आणि पाण्याला चांगली उकळी यायला लागली, तर ह्याला थोडंसं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला, काही सेकंदच ढवळत राहायचं आहे. मंडळी, नव्वद टक्के लोक चुकीच्या पद्धतीने चहा बनवतात. मी असं म्हणत नाही पूर्ण चुकीच्या पद्धतीने चहा बनवतात, पण चहा बनवायची त्यांची वेगळी पद्धत असते. भरपूर जण काय करतात, दूध, पाणी आणि जे मसाले कुटून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करत असतील, हे सर्व जिन्नस एकत्र टाकतात, मग दुधाला गरम करतात. असं करू नका, अशाने चहाची चव येत नाही बरोबर. अगोदर आपल्याला दूध आणि पाणी मिक्स करून त्याला चांगल्या प्रकारे अशी उकळी येऊ द्यायची आहे, खळखळून उकळी यायला पाहिजे. आणि मग आपल्याला काही सेकंद असं ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, दुधामध्ये थोडासा घट्टपणा येतो. जवळपास एक चाळीस ते पन्नास सेकंद ढवळून घ्या, सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे ह्याला थोडासा घट्टपणा शंभर टक्के येईल. मगच आपण ह्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकणार आहोत आणि पुन्हा थोडा वेळ आपल्याला ह्याला ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ठेचून ठेवलेला मसाला टाकायचा आहे आणि पुन्हा याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचा आहे आणि एकजीव करायचा आहे. आणि हा चाय मी चार लोकांना पुरेल इतका बनवत आहे. तुम्ही जास्त जणांना चहा बनवत असाल तर प्रत्येक मसाल्याचं म्हणजे आलं, वेलची, लवंग ह्याचं प्रमाण थोडं थोडं वाढवा. पाच ते सहा जणांसाठी बनवत असाल तर थोडंसं आलं वाढवा, चार वेलची घ्या आणि जायफळचा तुकडा थोडासा जास्त घ्या आणि दोन ते तीन लवंग बस झाले, जास्त लवंग वापरू नका. तर जवळपास मी एकाच मिनिटापर्यंत मस्त असं ढवळून घेतलेलं आहे आणि हलकासा घट्टपणा आलेला आहे दुधाला. आता याच्यामध्ये आपल्याला साखर आणि चहा पावडर वापरायची आहे. आणखीन एक महत्त्वाची टीप देतो तुम्हाला. अगोदर आपण ह्याच्यामध्ये साखर टाकून घेऊ. पोहे खायच्या चमच्याने चार चमचे मी साखर वापरत आहे. तुम्ही जास्त गोड खात असाल म्हणजे जास्त गोड पित असाल तर ह्यापेक्षा थोडीशी जास्त साखर तुम्ही वापरू शकता. इथे मी चार ते साडेचार चमचे साखर वापरत आहे आणि चहा पावडर ह्याच्यामध्ये मसाला चहा वापरत आहे. मसाला चहा वापरल्याने मसाला चाय वापरल्याने चहाला मस्त तरतरी येते आणि एकदम फक्कड बनतो. तुम्ही साधा मसाला चाय वापरत असाल तर मी सजेस्ट करीन एकदा तुम्ही ह्या पद्धतीने मसाला चाय वापरून पहा. मसाला चहा वापरत असाल तर एक चमचा तुम्हाला चायपत्ती टाकावी लागेल आणि तुम्ही साधी चायपत्ती वापरत असाल तर तीन चमचे तुम्हाला चायपत्ती टाकावी लागेल. आता पुन्हा ह्याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. जवळपास एकाच मिनिटापर्यंत ढवळून घ्या. पुन्हा चांगल्या प्रकारे ढवळून घेतलं की दुधाला चांगला घट्टपणा येतो. आता एक मिनिट झालेली आहेत मंडळी. असं सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि असं वरतून चहा सोडत राहायचं आहे. तुम्ही बाहेर टपरीवर कधी चहा पिला असाल, कधी काय प्रत्येक जण पितोच बाहेर टपरीवर चाय, आणि तिथे तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, असं सतत ढवळत राहतात आणि सतत असं वरतून खालती असं चाय करत राहतात. असं का करतात माहिती आहे का मंडळी? चायला भारी चव येते आणि चहाचा घट्टपणाही थोडा वाढतो आणि चाय पिली ना ती अंगात अशी तरतरी येते, तशीच तरतरी तुमची आज येणार आहे अशी चाय बनवल्यावर. सतत ह्याला दोन मिनिटापर्यंत ढवळत राहायचं. अगोदर मी एक मिनिट ढवळलेलं आहे आणि दुधाबरोबर पाणी होतं तेव्हा काही सेकंद ढवळून घेतलेलं आहे, पण चायपत्ती टाकल्यावर सतत आपल्याला दोन मिनिटं असं ढवळत राहायचं आहे. ह्याच्याने भरपूर फायदे आहे. एकतर चहाची चव चांगली येते, दुसरं म्हणजे चाय घट्ट होतो थोडासा, आणि तिसरं म्हणजे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव होतात आणि सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झाले की चव चांगली येते चायला, एकदम तरतरी येणार अंगाला. तर मंडळी दोन मिनिटं झालेली आहेत, चायला थोडासा घट्टपणा आलेला आहे आणि चायचा रंगही एकदम सुंदर आलेला आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, थोडंसं तुम्हाला लाईट दिसत असेल, पण तुम्ही प्रत्यक्षात व्हिडिओ हा बनवणार, माझी रेसिपी ट्राय करणार तर बरोबर चहाचा रंग आलेला असेल. आता दोन मिनिटापेक्षा आपल्याला जास्त चाय उकळून घ्यायचं नाही, नाहीतर ह्याच्यामध्ये कडवटपणा येणार. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे टोप बाजूला काढून घ्यायचं आहे.
तर मंडळी, इथे चायसाठी मी कुल्हड घेतलेला आहे. माझ्या घरी असेच कुल्हड वापरले जातात आणि मी सहसा अशा स्टीलच्या ग्लासमध्ये चाय पितो. जोपर्यंत मला चटका लागत नाही तोपर्यंत चहाचा आनंद येत नाही मला. आता चाय गरमागरम काढून घेऊ या कुल्हडमध्ये. अगोदर मस्त असा गरमागरम वाफाळता फक्कड कडक चाय तुम्ही सुद्धा बनवा आणि थोडंसं जायफळचा तुकडा नक्की टाका. मंडळी, एकदा ट्राय करा, मी खात्रीने सांगतो दरवेळेस तुम्ही अशाच पद्धतीने चहा बनवणार इतकी मला खात्री आहे. आणि असा स्टीलचा ग्लास एकदा वापरून पहा, मजा येते स्टीलच्या ग्लासमध्ये चाय प्यायला. तुम्हाला असं वाटेल टपरीवरचा चाय पित आहे. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.